दरम्यान शेतकऱ्यांविषयी एकापाठोपाठ एक वादग्रस्त वक्तव्य आणि अधिवेशनात रमी खेळत असल्याचा व्हिडिओ समोर आला आणि त्याच्यामुळे आता माणिकराव कोकाटेंचं कृषी मंत्रीपद सुद्धा धोक्यात आलंय. कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी माणिकराव कोकाटे यांच्या वर्तनाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. पक्ष त्यांच्या संदर्भात योग्य निर्णय घेईलच असं सूचक वक्तव्य सुद्धा त्यांनी केलंय. तर धाराशिव इथे छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतल्यावर प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते आणि त्यावेळी त्यांनी हे सूचक वक्तव्य केलंय.
कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्या संदर्भामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष आणि पक्षाचे वरिष्ठ नेते त्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेतील. काल घडलेल्या घटनेच्या बाबतीमध्ये सुद्धा सूरज चव्हाण यांचा पक्षाने त्यांना राजीनामा द्यावा असं सूचित केलंय आणि सूरज चव्हाण यांनी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अध्यक्षाचा त्या ठिकाणी राजीनामा दिला. मला पुन्हा एकदा आपल्या मार्फत एक बाब महाराष्ट्राच्या जनतेला अतिशय विनम्रपणे या ठिकाणी सांगायची आहे. काल माझा लातूरचा दौरा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात झाला. पत्रकारांशी संवाद जवळपास एक तास माझा मोकळेपणा त्या ठिकाणी झाला. त्यावेळेला छावा संघटनेचे काही सहकारी आले, त्यांनी त्यांच्या तीव्र भावना जो त्यांचा निश्चितपणाने अधिकार आहे त्या त्यांनी त्या ठिकाणी मांडल्या. त्यांनी पत्ते वगैरे सुद्धा त्या ठिकाणी टाकले, तरी सुद्धा उभा राहून त्यांचं मी निवेदन विनम्रपणाने स्वीकारलं. लोकशाहीमध्ये सत्तेमध्ये असलेल्या राज्यकर्त्यांनी जनतेच्या संतप्त भावना असतील, इतर वेगवेगळे काय त्यांचे विचार असतील, त्यांचे काही प्रश्न असतील, ते समजून संयमीपणाने घेतले गेले पाहिजे. या पद्धतीने त्यांचं निवेदन मी स्वीकारलं, त्यांचे मी आभारी त्या ठिकाणी मानले. त्यानंतर लातूर शहरातील विविध क्षेत्रांतील नामवंतांची मी एक तास सव्वा तास संवाद केला. लातूरला शैक्षणिक गाव आहे, तिथे विद्यापीठ असावे, तिथे वेगवेगळे आंतरराष्ट्रीय स्तरावरती संशोधन केंद्र त्या ठिकाणी सुरू होते. व्यापारी मित्रांचे काही अडचणी होत्या, व्यावसायिकांच्या होत्या, सगळं समजून घेऊन त्यांच्याशी हितगुज केलं. आणि एक स्वामी विवेकानंद संस्थेच्या माध्यमातून कॅन्सर हॉस्पिटल आहे, त्याही ठिकाणी मी जवळपास तासभर मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी भेट दिली. त्यावेळेला जो प्रकार झाला त्याचा निषेध मी रात्री त्या ठिकाणी केला. त्या संदर्भातली जी काय कारवाई करायची असेल ती त्या ठिकाणी केली.
राज्याचं अर्थ खातं आपल्याकडे आहे, जिल्ह्याची स्थगिती केलेली आहे. 238 कोटीला स्थगिती दिलेली आहे. वर्ष संपत चालू अर्थ खात्याचं आपल्या राष्ट्रवादीकडे आहे, जिल्ह्यासाठी काय दिले? आणि दुसरं त्याला जोडून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची अवस्था, दुरावस्था आणि शेतकऱ्यांची दुरावस्था हे पाहून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काही मदत करणार?
दोन भाग आहेत राज्यातल्या.
नाही नाही, स्थगितच्या संदर्भात.
पण मी बोलतो साहेब, मी बोलतो ना साहेब, मी ते ज्या पद्धतीने बोलले त्याच्याबद्दलच फक्त शांत राहील. पत्रकार आहे, लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, आपण जरूर संवाद करा. मी काय घाई केलीच नाही. इथली राष्ट्रवादी इथली राष्ट्रवादी चालवते. एक इथल्या स्थानिक जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीच्या वाटपांना माझ्या माहितीप्रमाणे, मी काय सरकारमध्ये नाही, माझ्या माहितीप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्थगिती दिली. अर्थ खात्याचा त्याच्याशी संबंध येत नाही. का दिले, कशामध्ये दिले, ते मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री, या जिल्ह्याचे विधानसभा सदस्य यांना ज्ञात असेल. पण जिल्ह्यातला नियोजनाचा निधी फार काळ थांबला जाऊ नये अशी आम्हा सर्वांची स्वच्छपणाची भूमिका आहे. त्या संदर्भातला योग्य तो निर्णय सरकार स्तरावरती त्या ठिकाणी, मी सरकारमध्ये नाही. एक भाग. दुसरा, मध्यवर्ती बँकेच्या बाबतीमध्ये आपण जे बोलला, राज्यातील अनेक मध्यवर्ती बँका ज्यावेळेला अडचणीत आल्या होत्या त्याला राज्य सरकारने मदत केली. इथल्या मध्यवर्ती बँकेची सुद्धा स्थिती नेमकी काय मला ज्ञात, राज्य सहकारी बँकेचं काय नेमकं आहे मला कल्पना नाही. परंतु जिल्हा मध्यवर्ती बँका असतील, अपेक्स बँक म्हणजे राज्य सहकारी बँक असेल, स्वर्गीय चव्हाण साहेबांनी, वसंतदादा पाटील साहेबांनी, शरद पवार साहेबांनी या संबंध चळवळीला मोठ्या प्रमाणावरती ताकद आणि शक्ती दिलेली आहे. त्यामुळे या मध्यवर्ती बँका त्यांचं अवसानात असतील तर त्याचं पुनर्जीवन कसं करता येईल, काय कारणामुळे अवसानात असतील, त्या बाबतीमध्ये काय कारवाई करायची असेल ते सरकारने करावं, असा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून माझा पाठपुरावा आहे.
आपण
राष्ट्रवादीच्या कार्यालयात
एक असं आहे की मी सुद्धा कालपासून संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. आजही आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं असताना तिथेही जे पदाधिकारी मला कालच्या घटनेबद्दल निवेदन द्यायला आलं ते त्यांच्याजवळ मी शांतपणे चर्चा केली. आता धाराशिवचा कार्यक्रम संपल्याच्या नंतर सुद्धा त्यांच्या शिष्टमंडळाला भेटून त्यांची जी काय मागणी होती, त्यांचं म्हणणं होतं ते शांतपणाने ऐकलं. त्या संदर्भात पक्ष योग्य भूमिका घेईल.
संजय राऊतांचं म्हणणं आहे की राज्यातल्या 6 मंत्र्यांचे राजीनामे घेण्यात
माझी
महिलांशी
प्रेस माझी प्लीज प्लीज.
अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न सर.
राज्यातल्या 4 मंत्र्यांचे राजीनामे घेतले जातील असं संजय राऊतांचं ट्विट आहे. राज्यातल्या 4 मंत्र्यांचे राजीनामे घेतले जातील असं ट्विट आहे. काय काय?
मी कालही बोललो की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दारुण पराजयाच्या नंतर त्यांचं स्वास्थ्य जे बिघडलेलं असतं, त्यामध्ये दिवसभरात सत्तेचे स्वप्न बघत असतात आणि ते सत्तेच्या बघितल्या स्वप्नाप्रमाणे त्यांना जे जे वाटतं ते त्यांना स्वप्नात दिसतं आणि मग त्याप्रमाणे ते बोलत राहतात. याच्यापेक्षा त्याला काय गांभीर्याने बोलावं असं मला काय वाटत नाही.
महिलांना प्राधान्य आहे की नाही आपल्याला बोलण्यासाठी? डॉक्टर सर, हो,
अर्चनाताई पाटील अत्यंत महत्वाचा विषय
काही ते वक्तव्य आहेत का?
त्यांचा फोटो बॅनरवर नाही आहे. त्यांना जास्त
सुनील सर, या लोकसभेचा उमेदवार होत्या, त्या पक्षात आहेत का? लोकसभेचा उमेदवार होत्या आपल्या, त्या आपल्या पक्षात आहेत का?
मी फॉर्म देऊ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.